कन्या राशी दोन ऑक्टोबर दसऱ्यानंतर होणारा मोठा स्फोट, सात घटना ज्या देवसुद्धा थांबवू शकणार नाहीत. ही भविष्यवाणी ऐकून आनंदाश्रू नक्कीच येतील. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दसऱ्यानंतर कन्या राशीच्या आयुष्यात असा काळ उगवणार आहे जो केवळ भाग्याचा नाही तर आत्मिक जागृतीचाही संकेत देतो. ब्रह्मांडाची ऊर्जा, ग्रहांची विशेष हालचाल आणि चंद्राची अद्भुत स्थिती कन्या राशीच्या जीवनात सात अद्भुत घटना घडवून आणणार आहे. हा काळ केवळ आनंद, यश आणि आशीर्वादांचाच नाही तर एका नव्या सुरुवातीचाही आहे. चला तर पाहूया त्या सात घटना ज्या देवसुद्धा रोखू शकणार नाहीत. एक. आर्थिक क्षेत्रातील अनपेक्षित झेप, संपत्तीचा सुवर्णकाळ. दसऱ्यानंतर कन्या राशीच्या जीवनात धनलाभाचे दरवाजे मोठ्या वेगाने उघडतील. ज्यांनी अनेक वर्षे बचत, गुंतवणूक किंवा मोठ्या व्यवसायाची योजना केली होती त्यांना आता त्याचे फळ दुप्पट तिप्पट प्रमाणात मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना बोनस, पगारवाढ, जुनी थकलेली रक्कम परत मिळणे किंवा अचानक एखाद्या सरकारी योजनेचा फायदा होऊ शकतो. व्यवसायात नवे करार, परदेशी गुंतवणूकदारांचा रस किंवा मोठा प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. दीर्घकाळ अडकलेले कर्ज, कोर्ट कचेरीतील आर्थिक वाद किंवा प्रॉपर्टीशी संबंधित प्रकरणे तुमच्या बाजूने सुटतील. हा काळ केवळ पैशासाठी नाही तर आर्थिक स्थैर्याची पायाभरणी करण्यासाठीही योग्य आहे. पैशासोबतच नवे संधीदार मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल आणि भविष्य सुरक्षित होईल. दोन. कौटुंबिक नात्यांमध्ये सुवर्णयुग, घरात प्रेमाची नवी पहाट. गेल्या काही महिन्यांपासून घरात वाद, गैरसमज किंवा तणाव असल्यास हा काळ गोडवा आणणारा ठरेल. पालकांची दीर्घकाळापासून असलेले मतभेद निवळतील, भावंडांमधील जुने वाद मिटतील आणि घरात हसऱ्या वातावरणाची सुरुवात होईल. ज्यांच्या वैवाहिक नात्यात थंडावा आला होता त्यांना पुन्हा उबदारपणा जाणवेल. काहींना घरात बाळाच्या आगमनाची गोड बातमी मिळू शकते, तर काहींच्या घरात लग्नाचे मंगल कार्य ठरेल. नातेवाईकांशी संपर्क वाढेल, कौटुंबिक स्नेहभेटी होतील आणि जुन्या आठवणींना नवे रंग मिळतील. या काळात घेतलेले छोटे उपक्रम जसे की एकत्र जेवण, देवदर्शन किंवा कौटुंबिक प्रवास नात्यांना अधिक घट्ट बांधतील. तीन. करिअरमध्ये झपाट्याने प्रगती, यशाचा अनोखा प्रवास. दसऱ्यानंतर कन्या राशीच्या करिअरमध्ये ग्रहस्थिती अत्यंत अनुकूल होणार आहे. नोकरी करणाऱ्यांना बढती, पगारवाढ, महत्त्वाचा प्रकल्प किंवा वरिष्ठांचा विशेष पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. अनेकांना परदेशात काम करण्याची, नवीन तंत्रज्ञान शिकण्याची किंवा प्रतिष्ठित कंपनीत नवी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. जे स्वतःचा व्यवसाय करतात त्यांना नवे क्लायंट, मोठे करार किंवा विस्ताराच्या संधी मिळतील. फ्रीलान्स किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रातील व्यक्तींना अचानक मोठा ऑर्डर किंवा प्रसिद्धी मिळू शकते. जुने प्रयत्न, धावपळ आणि मेहनत आता चमकदार यशात परिवर्तित होणार आहे. काहींना आपल्या छुपी क्षमता लक्षात येईल आणि आपण कल्पना केल्यापेक्षा मोठा बदल घडवू शकाल.
चार. आरोग्याचा चमत्कारी सुधार, शरीरात नवी चेतना. ज्यांना दीर्घकाळ आरोग्याच्या समस्या होत्या त्यांना दसऱ्यानंतर चमत्कारिक सुधार जाणवेल. जुन्या आजारांवर योग्य उपचार मिळतील, योग्य डॉक्टरांचा सल्ला मिळेल आणि औषधांचा प्रभाव झपाट्याने जाणवेल. वजन कमी करण्याच्या किंवा फिटनेसच्या योजना यशस्वी ठरतील. मानसिक तणाव, नैराश्य किंवा अस्वस्थता कमी होईल. ज्यांनी योग, ध्यान, प्राणायाम किंवा निसर्गोपचार सुरू केले आहेत त्यांना दुप्पट लाभ मिळेल. शरीरात नवी ऊर्जा, उत्साह आणि सकारात्मकता निर्माण होईल, ज्यामुळे दैनंदिन कामांमध्ये गती येईल. आरोग्य सुधारल्यामुळे नोकरी, व्यवसाय किंवा नातेसंबंधातही चैतन्य येईल. पाच. जुने अडकलेले काम अचानक पूर्ण, सर्व अडथळे दूर. कन्या राशीतील अनेक लोकांच्या आयुष्यात काही महत्त्वाची कामे वर्षानुवर्ष अडकलेली होती. घराचे बांधकाम, जमीन जुमल्याचे व्यवहार, शासकीय फायली, कोर्ट कचेरीतील प्रकरणे किंवा जुने आर्थिक करार हे सर्व अचानक तुमच्या बाजूने पूर्ण होतील. ब्रह्मांडाची ऊर्जा तुमच्या मार्गातील अडथळे स्वतः दूर करेल. ज्यांना त्यांच्या स्वप्नातील घर, दुकान किंवा ऑफिस सुरू करायचे होते त्यांना आता योग्य संधी मिळेल. या काळात तुमच्या निर्णय क्षमतेमुळे आणि योग्य संपर्कामुळे ज्या कामांसाठी वर्षांचा काळ लागला असता ती काही दिवसांतच पूर्ण होतील. हे पूर्णत्व केवळ दिलासा देणारे नाही तर आत्मविश्वास वाढवणारे ठरेल. सहा. आध्यात्मिक शक्तीची प्रखर अनुभूती, अंतर्मनाचा नवा प्रकाश. दसऱ्यानंतर तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक उन्नती घडेल. ध्यान, प्रार्थना, जप, मंत्रसाधना यात मन अपूर्व समाधान अनुभवेल. काहींना स्वप्नातून किंवा ध्यानावस्थेत दैवी संकेत मिळतील. तुमच्या अंतर्मनातील गोंधळ शांत होईल, जीवनाचा खरा उद्देश समजेल आणि आत्मिक ताकद वाढेल. ज्यांना सतत भीती, असुरक्षितता किंवा मानसिक तणाव होता त्यांना अद्भुत शांती लाभेल. आध्यात्मिक शक्तीची ही अनुभूती पुढील निर्णय योग्य घेण्यासाठी मार्गदर्शक ठरेल. तुमच्या व्यक्तिमत्वात तेज, आत्मविश्वास आणि आकर्षण वाढेल, ज्याचा प्रभाव नातेसंबंधांवरही दिसेल. सात. समाजातील मानसन्मानात वाढ, कीर्तीचा उंच शिखर. तुमच्या कार्यामुळे, विचारांमुळे आणि नेतृत्व गुणांमुळे समाजात तुमची प्रतिष्ठा झपाट्याने वाढेल. कार्यक्षेत्रात पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे, तर सामाजिक उपक्रमांमधून आदर वाढेल. काहींना माध्यमांमध्ये प्रसिद्धी मिळेल तर काहींचे कार्य समाजासाठी आदर्श ठरेल. ब काहींना माध्यमांमध्ये प्रसिद्धी मिळेल तर काहींचे कार्य समाजासाठी आदर्श ठरेल. कुटुंबातील ज्येष्ठांकडून आशीर्वाद आणि समाजाकडून सन्मान मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. लोक तुमच्या मताला महत्त्व देतील, तुमच्या मार्गदर्शनाखाली कार्य करायला तयार होतील. ही कीर्ती फक्त बाह्य नाही तर तुमच्या आंतरिक तेजाची आणि दैवी शक्तीची साक्ष देणारी ठरेल. ब्रह्मांडाचा गूढ संदेश, कन्या राशीसाठी अद्भुत संकेत. दसऱ्यानंतर येणाऱ्या या बदलांच्या मागे ब्रह्मांडाने एक स्पष्ट, गूढ पण अत्यंत प्रेरणादायी संदेश ठेवला आहे. तो म्हणजे यांनी संयम, मेहनत आणि सत्यनिष्ठा दाखवली त्यांचे जीवन आता प्रकाशमान होईल. गेल्या काही वर्षात कन्या राशीने कित्येक आव्हाने, मानसिक ताण, आर्थिक अडथळे आणि सामाजिक संघर्ष सहन केले.
ब्रह्मांड आता सांगत आहे की या सर्व सहनशीलतेला आता फळ मिळणार आहे. प्रत्येक अनुभव, प्रत्येक संघर्ष आणि प्रत्येक परिश्रम ही फक्त वेळ घालवणारी नाही, तर पुढील यश आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी तयार केलेली शिकवण आहे. या काळात जे बदल घडणार आहेत ते फक्त बाह्यस्तरावरचे नाहीत, तुमच्या अंतर्मनात, विचारसरणीत आणि निर्णयक्षमतेतही बदल आणणार आहेत. तुमच्या अंतर्मनातील भीती, संशय किंवा अडचणी आता कमी होतील आणि तुम्ही तुमच्या जीवनाचा खरा उद्देश ओळखायला लागाल. ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की योग्य संधी योग्य वेळी येते आणि ज्यांना तयारी असते त्यांनाच यश मिळते. म्हणून प्रत्येक क्षणाचे पूर्ण पालन करा, प्रत्येक संधीला आत्मविश्वासाने स्वीकारा आणि आपल्या अंतर्मनाचा आवाजावर ऐका. कन्या राशीसाठी एक नवा अध्याय. दोन ऑक्टोबर नंतर कन्या राशीच्या आयुष्यात येणारा काळ म्हणजे जीवनाचा एक नवा अध्याय. आर्थिक लाभ, करिअरची प्रगती, कौटुंबिक आणि समाजातील मानसन्मान, आरोग्याची सुधारणा आणि आध्यात्मिक उन्नती हे सर्व एकत्र येऊन तुमचे जीवनच बदलवून टाकणार आहे. हा काळ फक्त स्फोटक आणि अचानक बदलांचा नाही, हा काळ तुमच्या बुद्धी, मन आणि आत्म्याची तयारी दर्शवतो. तुम्ही या संधीला ज्या मानसिक आणि आध्यात्मिक तयारीने सामोरे जाल त्यानुसार परिणाम तुमच्यासाठी अधिक यशस्वी ठरतील. ब्रह्मांडाच्या या अद्भुत योगात तुम्ही स्वतःच्या कर्माचे पूर्ण फळ पाहाल. प्रत्येक संघर्ष, प्रत्येक धडपड आता सन्मान, समाधान आणि समृद्धीत परिवर्तित होईल. हा काळ फक्त आनंदाचे नाही, तर आत्मविश्वास, शिकवण आणि नवीन संधींचा आहे. तुम्ही जितके खुल्या मनाने आणि सकारात्मक दृष्टीने या घटनांना स्वीकाराल तितके तुमचे जीवन दैवी नियतीनुसार घडेल. शेवटचा संदेश. दसऱ्यानंतर येणारा हा काळ कन्या राशीसाठी केवळ भाग्याचा नाही, तर आत्मिक जागृतीचा, संघर्षांचा फळ देणारा आणि आयुष्याला नवा अर्थ देणारा काळ आहे. प्रत्येक घटना तुमच्या जीवनात नवे अनुभव, नवे धडे आणि नवे यश घेऊन येणार आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.